5 ते 6 मिनिटात तयार होणारा वाफेवरचा हा बासमती जवला आणि पाण्याचा एक सुद्धा थेंब न वापरता बनवलेला हा चमचमीत जवळा वांगा दिसायला तर एक नंबरच दिसतोय, मात्र चवीला अप्रतिम लागतो. तर चला आपण या रेसिपीची सुरुवात करूया. जवळा वांगा बनवण्यासाठी मी इथे सुका जवळा घेतलेला आहे. तुम्ही याला सुकटसुद्धा बोलू शकता. जवळ्याचे बरेच प्रकार आहेत, त्यामधला एक हा मी आणलाय तो आहे बासमती जवळा. हा आमच्या वरली कोळीवाड्यात मिळतो. आता आपण हा जवळा साफ करून घेऊया. मध्ये मध्ये आपल्याला खडे किंवा सुकलेला पाळा पाचोला सुद्धा मिळेल, तर तो आपण एका बाजूला काढून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हा जवळा साफ करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही सर्व घाण एका बाजूला काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता केवढी घाण निघाली आहे ती. आता आपण ह्या जवळ्याला थोडं फुनून घेऊया, जेणेकरून त्याची कुसं वगैरे साईडला निघतील. निघालेली कुसं आपण बाजूला काढून घेऊया. साफ केलेला जवळा एका भांड्यात काढूया आणि त्यामध्ये आपण गरम पाणी ओतूया. इथे गरम पाणी आपल्याला एकदम उकळलेलं नाही घ्यायचं आहे. हाताला आपल्या चटके सहन होतील एवढंच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पूर्णपणे हा जवळा पाण्यात भिजलेला आहे. आता आपण त्याच्या फोडणीची तयारी करूया. तर एका कढईमध्ये मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये चिरलेल्या 2 मिरच्या घालूया आणि 2 चिरलेले कांदे घालूया. कांदे नरम होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आपल्याला हे कांदे फक्त 50% शिजवून घ्यायचं आहे. आपला एकीकडे कांदा शिजेपर्यंत आपण हा जवळा 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया आणि त्याचं पाणी पूर्णपणे काढून घेऊया. पहिल्या फेरीमध्ये आपण ह्यातलं पाणी काढलेलं आहे. आता आपण त्यामध्ये साधं पाणी घालून हा जवळा स्वच्छ धुवून घेऊया. आता आपला हा जवळा स्वच्छ धुवून झालेला आहे. आपण त्यातलं पाणी काढून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला हा जवळा मुठीत घेऊन त्यातलं पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे. त्या जवळ्यामध्ये पाण्याचा एकसुद्धा थेंब नाही राहिला पाहिजे, त्यामुळे आपल्याला हे पूर्णपणे पिळून काढून घ्यायचं आहे. तर आपला इकडे जवळा स्वच्छ आणि सुटसुटीत तयार झालेला आहे. एकीकडे आपला कांदासुद्धा 50% शिजलेला आहे, छान असा नरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हे कापलेले वांग्यांचे तुकडे घालूया. तर मी इथे 2 बारीक वांगे घेतलेले आहेत. आता आपण ह्याला चांगलं परतवून घेऊया. जोपर्यंत वांग्यांचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण 3 ते 4 मिनिटे झाकण देऊन ठेवूया. आपली इकडे 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही इकडे बघू शकता या वांग्यांचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि कांदासुद्धा आपला मस्त असा शिजलेला आहे. मगाशी मी 50% शिजवला होता, आता वांग्यांसोबत तो पूर्णपणे शिजलेला आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद आणि 2 चमचे आमचा घरगुती कोळी मसाला घालूया. आता हे मसाले आपण एकजीव करून घेऊया. जेव्हाही तुम्ही मसाले परतवाल तेव्हा गॅस एकदम स्लो असावा, जेणेकरून आपले मसाले जळणार नाही.
हे ते मसालेसुद्धा परतवून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये हा जवळा घालूया आणि त्याचबरोबर आपण ह्यामध्ये एक चिरलेलं टोमॅटो घालूया. मी इथे जवळ्यासोबतच टोमॅटो घातलेला आहे. ह्याचं कारण म्हणजे आपण या जवळ्यामध्ये पाण्याचा एकसुद्धा थेंब नाही वापरणार आहोत आणि टोमॅटो घातल्यामुळे छानपैकी पाणीसुद्धा सुटेल आणि आपला जवळा एकदम सुका सुका होणार नाही. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि त्याचबरोबर 4 ते 5 कोकमसुद्धा घालूया. जर तुमच्याकडे आंबोशी असेल तर आंबोशीसुद्धा घालू शकता, त्यानेसुद्धा मस्त टेस्ट येते. आता आपण याला चांगलं परतवून घेऊया, जेणेकरून मीठ आणि कोकम सगळीकडे लागेल. आपल्या इकडे दोन्ही साहित्य छानपैकी परतवून झालेले आहेत. आता आपण ह्यातलं टोमॅटो नरम होईपर्यंत शिजवून देऊया. आता आपण झाकण उघडून बघूया ह्यातले टोमॅटो नरम पडलेत की नाही ते. तुम्ही इकडे बघू शकता ह्यातले टोमॅटोसुद्धा छानपैकी नरम झालेले आहेत. अलगद ही पळी टोमॅटोमध्ये शिरली जाते, म्हणजे आपले हे टोमॅटो परफेक्ट शिजलेले आहेत. आता आपण यामध्ये वरून 5 ते 6 ठेचलेले लसूण घालूया आणि मुठभर एवढी चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालूया. इकडे तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की फोडणीला लसूण का नाही घातले. फोडणीऐवजी जर तुम्ही असं लसूण घातलं ना तर त्या जवळ्याला काय मस्त आणि भन्नाट सुगंध सुटतो आणि तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही सुकी मच्छी खाता. तुम्ही ही ट्रिक नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी इथे तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही असा तयार केलेला जवळा तुम्हाला नक्की आवडेल. ह्याला आपण 2 ते 3 मिनिटे वाफ काढून घेऊया. इकडे आपली 2 ते 3 मिनिटे सुद्धा झालेली आहेत आणि मस्त असा कोथिंबीर आणि लसणाचा सुगंध असा पसरलेला आहे. असा चमचमीत आणि झणझणीत जवळा बघून तुमच्या तर नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल. गरमागरम तांदळाची भाकरी असेल ना तर एक नंबर लागतो हा जवळा. बरेच जण जवळ्यामध्ये शिजवताना पाणी घालतात. पाणी घातल्यामुळे जवळा हा पचपचीत बनतो आणि पाहिजे तशी चव लागत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने सुका जवळा बनवलात ना तर ओली मच्छी खायलासुद्धा विसरून जाल, एवढा हा टेस्टी लागतो. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा. धन्यवाद.